मंडळी, सत्ता आली की पद आलं आणि या पदासोबत जशी पॉवर मिळते तशाच अडचणी सुद्धा येतात. हे अगदी समीकरणच आहे, कारण मुळात हे सगळं राजकारणाशी संबंधित आहे. असंच काहीसं सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात घडताना दिसून येत आहे. पण हे काही आजचं नाही. सद्यस्थितीवर राज्याच्या कृषी मंत्री पदावर टांगती तलवार आली आहे. मात्र असा इतिहासच राहिला आहे की ज्याच्याकडे कृषी मंत्री पद असतं तो नेता नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडतो. महाराष्ट्र ज्याप्रमाणे उद्योग, व्यवसाय आणि शहरीकरणासाठी देशात ओळखला जातो, त्याचप्रमाणे राज्यातील शेती आणि कृषी उत्पादनांचीही देशभर आणि किंबहुना जगभर मागणी असते. त्यामुळे इतर कोणत्याही खात्यांप्रमाणे राज्याचं कृषी खातं हे देखील महत्त्वाचं राहिलं आहे. मात्र या खात्याला गेल्या काही वर्षांपासून भ्रष्टाचाराची नाट लागल्याचं दिसून येत आहे. अगदी पूर्वीच्या शिवसेना भाजप युती सरकारपासून महाराष्ट्रातील कृषी मंत्री कोणत्या ना कोणत्या कारणामुळं अथवा घोटाळ्यामुळं अडचणीत आलेले आहेत आणि हे खातंही चर्चेत राहिलं आहे. आता यात नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचीही भर पडली आहे. याच पार्श्वभूमीवर कोणत्या मंत्र्यांना कृषी खात्यानं जेरीस आणलं, कोणत्या मंत्र्यांना भ्रष्टाचारामुळे थेट पदास मुकावं लागले, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, काम करूनही कृषी मंत्री बदनाम का होतात असा प्रश्न नेहमीच उपस्थित केला जातो. कृषी मंत्र्यांसोबत राज्यातल्या आरोग्य मंत्र्यांनाही पद लाभत नाही असा इतिहास आहे. त्यामुळं प्रत्येक आमदाराला राज्यातील या महत्त्वाच्या पदाची अपेक्षा तर असतेच, मात्र त्याहीपेक्षा भीतीपोटी त्यांच्या पोटात गोळा येत असेल हे देखील आपल्याला इतिहासातून कळून चुकतं. दोन हजार चौदा साली महाराष्ट्रात सत्तापालट झाला. काँग्रेसच्या सत्तेचा सर्वनाश होऊन राज्यात कित्येक वर्षांनंतर भाजप महायुतीचं सरकार आलं. मात्र तेव्हापासून जे जे कृषी मंत्री झाले ते सर्वच अडचणीत आले. महायुतीमध्ये कृषी मंत्री असलेल्या नेत्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप, चौकशीचे शुक्लकाष्ट कायमच लागत आला आहे. माणिकराव कोकाटे यांचा तर प्रथमच मंत्रिमंडळात समावेश झाला आणि त्यांच्याकडं महत्त्वाचं असं कृषी खातं आलं. परंतु सरकार स्थापन होऊन अजून शंभर दिवसही झाले नाही तर त्यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार आली आहे. महायुतीमध्ये कृषी मंत्रीपद हे कायम वादग्रस्त राहिल्याचा इतिहासच आहे. शिवसेना आणि भाजप युतीपासून कृषी मंत्री पदावरील नेते अडचणीत येत राहिले आहेत. धनंजय मुंडे महायुतीच्या पहिल्या टर्ममध्ये कृषी मंत्री होते. त्यांच्या काळातील भ्रष्टाचाराची प्रकरणं हे सध्या रोज चर्चेचा विषय ठरत आहेत. मस्साजोग प्रकरणामुळे तर धनंजय मुंडेंवरील आरोपांना ऊतच आला आहे. अगदी सुरुवातीपासून बोलायचं झाल्यास कृषी मंत्री म्हटलं की आधी sharad pawar हे नावच तोंडात येतं, कारण त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला अर्धा वेळ कृषी मंत्री म्हणून घालवला आहे. राज्याच्या राजकारणातील किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar हे सर्वाधिक काळ कृषी मंत्री म्हणून टिकलेले नेते आहेत. पाच दशकांहून अधिक काळ ते राजकारणात कार्यरत आहेत. sharad pawar तीन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांची त्यापेक्षा अधिक काळ आणि सलग असलेली कारकीर्द म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री. युपीए सरकारमध्ये सलग दहा वर्ष ते कृषी मंत्री होते आणि त्या काळातल्या निर्णयांचा शेती क्षेत्रावर परिणाम झाला.
त्यापैकी एक निर्णय जो त्यांच्या एकूण कारकिर्दीतही महत्त्वाचा ठरला तो म्हणजे दोन हजार आठ साली केंद्र सरकारनं केलेली कर्जमाफी. त्यामुळं आता महायुतीच्या सरकारमध्ये कृषी खाते घेणं शाप ठरत आहे, कारण इथे झालेल्या मंत्र्याला एकतर राजीनामा तरी द्यावा लागतो किंवा भ्रष्टाचाराचे आरोप तरी सहन करावे लागतात. आता पुन्हा महायुतीवर यायचं झाल्यास दोन हजार चौदा साली शिवसेना भाजप सरकारमध्ये एकनाथ खडसे महसूल मंत्री, कृषी मंत्री, अल्पसंख्याक उत्पादन शुल्क मंत्री झाले. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींच्या लाटेवर भाजप निवडून आली तेव्हा खडसे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते, परंतु devendrafadnavis यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली तर खडसे यांना महाराष्ट्राचे महसूल मंत्री, कृषी मंत्री असे एकूण बारा खात्याचे मंत्री बनवले. मात्र दोन हजार सोळा मध्ये खडसेंवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. या अवघ्या चार महिन्यातच त्यांना राजीनामा द्यावा लागला. दोन हजार बावीस साली दादा भुसे कृषी मंत्री झाले. शिंदे फडणवीस सरकारच्या काळात विरोधकांनी ड्रग्ज प्रकरणात आरोप केले आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला. महाविकास आघाडी सरकारमधील कृषी मंत्री दादा भुसे यांनी कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात खात्यातील अधिकाऱ्यांच्या नियमबाह्य बदल्या आणि पदोन्नती करून भ्रष्टाचार केला असल्याचा त्यांच्यावर आरोप झाला. याशिवाय त्यांच्या कार्यकाळात नाशिकमध्ये ड्रग्जचे कारखाने सुरू असल्याचा आरोप झाला होता. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी ड्रग्ज माफिया ललित पाटील हा दादा भुसे यांचा निकटवर्ती असल्याची आरोप झाला होता. यावर दादा भुसेंनी ड्रग्ज किंवा कुठल्याही प्रकरणात संबंध आलाच तर पदासह राजकारण सोडेन असा निर्वाणीचा इशारा सुद्धा दिला होता. दरम्यान दादा भुसे यांनी शंभर कोटीपेक्षा जास्तीचा भ्रष्टाचार केला आहे असा गंभीर आरोप sanjay raut यांनी केला होता. त्यामुळे भुसेंचा कार्यकाळ सुद्धा चांगलाच वादग्रस्त ठरला. तर माणिकराव कोकाटे यांच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे धनंजय मुंडे कृषी मंत्री होते. eknath shinde हे मुख्यमंत्री असताना धनंजय मुंडे हे कृषी मंत्री होते. त्यावेळी त्यांच्या कार्यकाळात या खात्यात अनेक गैरव्यवहार झाले आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप हा विरोधकांकडून होत आहे. त्याचा ताजा आरोप हा पीक विमा घोटाळ्याचा आहे. जवळपास पाच हजार कोटींचा हा घोटाळा असल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला. तर विद्यमान कृषी मंत्री तर विद्यमान कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी साडेतीनशे कोटींचा गैरव्यवहार झाल्याचं म्हटलं आहे. शिवाय सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावर ते कृषी मंत्री असताना जवळपास दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आहे. तर महायुती सरकारच्या मागच्या अडीच वर्षाच्या काळात अब्दुल सत्तार सुद्धा कृषी मंत्री होते, तेही सतत वादात राहिले. दोन हजार चोवीस मध्ये विधानसभेत सत्तार निवडून आले खरे, पण त्यांना मंत्रीपद काही मिळालं नाही. फुंडकर, खडसे यांच्याप्रमाणे सत्तार यांना कृषीमंत्री पदानंतर काहीही मिळालं नाही. आता विद्यमान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे मोठ्या वादात सापडले आहेत. त्यांची तर आमदारकी देखील जाण्याची वेळ आली आहे. मुख्यमंत्री स्वेच्छा अधिकार योजनेतून दहा टक्के कोट्यात नाशिक शहरात मोक्याच्या ठिकाणी त्यांनी चार फ्लॅट वेगवेगळ्या नावावर घेतले. त्यासाठी खोटी माहिती, खोटी कागदपत्रे दिली गेली. त्यामुळे नाशिकच्या अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी त्यांना दोन वर्ष कारावास आणि पन्नास हजारांचा दंड ठोठावला आहे. तुर्तास तरी त्यांना न्यायालयाने जामीन मंजूर केलाय म्हणून ते बाहेर आहेत.
आता येत्या काळात माणिकराव कोकाटे यांच्यावरील आरोपांचा अंतिम निकाल काय लागतो, त्यांना राजीनामा द्यावा लागल्यास अजित पवार कुठल्या नेत्याला कृषिमंत्रीपद देणार आणि या पदासाठी छगन भुजबळ यांच्या नावाची होत असलेली चर्चा खरी आहे का, हे येत्या काळात स्पष्ट होणारच आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.